नमस्कार. आपणापुढे मी कविता घेऊन येत आहे, सत्ता. का का रे कुठे लपला का इमाना, का का रे कुठे लपला का इमाना, भीतीपोटी आली रे शंका, आता लुटेल का महाराष्ट्र माझा, आता होईल का रे त्याची लंका. बेईमान हे थैथै नाचते, बेबरबातीचा इथे रे डंका, रिकाम्या केलेल्या तिजोऱ्यांचा बेहिसाब जुळेल का रे अंका. सत्तेप्रेमात गुफला कुबेर हा, खुनवे खुनेन स्वार्थी मेनका, अन दरबारी मदहोशीने लूट लुटवताय साऱ्या बँका. कोणी नाही मसिहा मतवाला, कोणी असेल नायक जनका, माळेत मणी एकसारखे हे, कोणीच सहारा नाहीच तिनका. का का रे कुठे लपला का इमाना, का का रे कुठे लपला का इमाना, भीतीपोटी आली रे शंका, आता लुटेल का महाराष्ट्र माझा, आता होईल का रे त्याची लंका, आता होईल का रे त्याची लंका. नमस्कार.